shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या चार ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची पूजा केली जाते. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित केलेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे आपल्या सासरी येतात, म्हणजेच पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक दिवस हा विशेष मानला जातो आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर ते केलं जातं, कारण सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे आणि म्हणून आपण भगवान महादेवांचा, माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख हे कमी करण्यासाठी आपण व्रत करून भक्तिभावाने महादेवाची पूजा करत असतो. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला एक विशेष महत्त्व असतं. प्रत्येक सोमवारी आपण विविध प्रकारचं धान्य हे महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. या दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जे आहे तर ते तीळ असणार आहे आणि म्हणून आपल्याला पांढऱ्या तिळाची शिवामूठ जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार, तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुरटीचा एक खडा इथे ठेवा. फक्त चोवीस तासात घरात पैसा येईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी, कर्ज संपेल. तर असा हा एक तुरटीचा खडा कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या श्रावण सोमवारी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
परंतु अगदीच तुमच्याकडे वेळ आहे तर हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये करा, कारण भगवान महादेवांची उपासना ही प्रदोष काळामध्येच केली जाते. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याच्या एक तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर एक तास ही जी वेळ असते तर याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. आणि या काळामध्ये हा उपाय जर तुम्ही जर केला तर या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. परंतु शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय केला तरीही चालेल. तुरटीला vastushasra महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुरटीचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. तुरटी जी असते तर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ते शोषून घेण्याचं काम करत असते आणि त्यामुळे घरात शांतता आणि सकारात्मक वातावरण जे आहे तर ते निर्माण होत असते. आणि विशेष तिथीवरती आपण तुरटी संबंधित काही उपाय जर केले तर हे उपाय आर्थिक अडचणींवरती मात करण्यासाठी देखील खूप उपयुक्त मानले जाते. श्रावण सोमवार हा भगवान महादेवांसोबतच माता पार्वतीला देखील समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुम्हाला सतत कष्ट मेहनत करूनही पैसा मिळत नसेल, तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत काही अडचणी येत असतील, वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा तुमच्यावर कर्जाचा बोजा आहे सतत तो वाढत चालला असेल किंवा घरामध्ये काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे आणि या नकारात्मक ऊर्जेचा आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम होत असेल तर तुम्ही हा तुरटीचा उपाय अवश्य करा. कारण तुरटी ही पांढऱ्या रंगाची असते आणि भगवान महादेवांना देखील पांढऱ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत आणि या दिवशी आपण तुरटी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर उद्या तुम्ही तुरटीचा हा एक उपाय तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दरिद्रता ही कायमची नष्ट होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक तुरटीचा खडा टाकायचा आहे. जेव्हा आपण तुरटी ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो तेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही दूर होते, ज्यामुळे मन शांती जी आहे तर ते मिळत असते. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटा घ्यायचा आहे, ज्यामध्ये एक तुरटीचा खडा बसेल एवढा तुम्हाला पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला थोडेसे चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत. आणि या दोन वस्तू तुम्हाला त्या पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्याची एक घट्ट पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ना आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. ही पोटली जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला सोळा वेळा शिव गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि सोळा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. हे दोन्ही मंत्र जे आहेत तर ते आपल्या कुटुंबाच्या उत्तम आरोग्यासाठी, घरात असणारे दोष, दरिद्रता, अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मंत्र मानले जातात. आता यानंतर ही पोटली अभिमंत्रित होते आणि ही पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर तुमच्या घरामध्ये असा एखादा व्यक्ती आहे जो सतत आजारी पडतो तर त्यावरून सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहेत. किंवा एखादा व्यक्ती नोकरी व्यवसाय करत आहे, त्याला त्यामध्ये यश मिळत नसेल, सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा ही पोटली उतरवून घ्यायची आहेत. आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही पोटली तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत. आणि ही पोटली तशीच तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन जिथे महादेवाचं मंदिर आहे तर तिथे जायचं आहे. जाताना या पोटलीसोबतच तुम्हाला एक लोटा जल घेऊन जायचं आहे आणि हे जल अर्पण केल्यानंतर ना ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करून द्यायची आहे, ठेवून द्यायची आहे. आणि महादेवांना सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये या काही सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या तुमच्यापाशी मी आणून ठेवल्या आहेत, तर या समस्यांचं, या अडचणींचं निवारण करा अशी मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. या उपायास तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचं अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल तर तुम्हाला बघा तुमच्या बेडरूममध्ये एका मातीच्या भांड्यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि एकूण एकवीस दिवस हा तुरटीचा खडा तिथेच तुमच्या बेडरूममध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ना हा तुरटीचा खडा काढून तुम्हाला पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. जर हा उपाय जर तुम्ही जर केला तर स्वतः त्याचा तुम्ही अनुभव घेऊ शकतात. तुमच्यामध्ये जे काही वादविवाद होते तर ते कुठेतरी कमी होतील आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल.
तर असे हे तुरटीचे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.